नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहोत बार्शीला, सोलापूर.
आम्ही
कुठं आलो होतो आपण?
आपण बाजिया
हा, सोलापूर जिल्ह्यामधलं बार्शी हे एक श- शहर आहे, तालुका, तिथं आलेलो आहोत आम्ही.
तालुक्याच्या वाजणार.
मग अं, मित्रांनो, पाऊस चालू आहे बरं का बाहेर. पावसामुळे आम्ही थांबलेलो आहोत तिथं बघा.
आम्ही तर तांबा पाव पाहिले.
पावसामुळे थांबलो होतो आम्ही इथं म्हणायचं. मग शिवांशला इथं कुरकुरे खायचे होते, मग पावसामुळे आम्हाला बाहेर जात आहे. इकडे की बोल, ये बोल, तुला काय आवडतं सांग त्यांना सगळ्यांना, काय आवडतं
काय आवडते आम्हाला? चिप.
तुला? काय आवडते?
चिप.
वरी असं नीट बस की.
चिप आवडते मामा.
हा, कुरकुरे आणि चिप्स.
आणि कुरकुरे चिप.
आता कुरकुरे चिप्स खाणार दोन कॅन्डिडेट बरं का, ही शिवांश आणि ही मागे बसलेली प्रतीक्षा. आणि हो का, ही बिग बॉस बघते. काम धंदा काहीच नाही, उठलं की सुटलं ते बिग बॉस बघण्यात व्य- व्यस्त असते.
ओ, कुठं बघायला लागले बघा.
काय नाही, काम धंदा काहीच नाही बरं का ह्या आजकालच्या बायांना. फक्त उठलं की सुटलं काम धंदे सोडायचे आणि ही मोबाईल घेऊन बसायचं.
गप्प बसा.
बंद कर ग ते मोबाईल.
अहो नाही बघत आहे, डोकं दुखतंय. हं, हे करते तर मेहंदी बघते,
कशाची मेहंदी?
डिझाईन बघते मेहंदीच्या.
हम्म, काय नाही, काय मागवा आता, कोण मागवा.